करण्यासाठी शाळेचं युडायस पासवर्ड आपण टाकणार आहोत. पासवर्ड या ठिकाणी सेव्ह आहे, तो आपल्याला कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आहे. आपलं पेज या ठिकाणी आपल्याला असं दिसेल. या ठिकाणी बॉक्समध्ये आपण टिक करायचं आणि सबमिट बटनाला क्लिक करायचे. आपण पाहू शकता की या ठिकाणी एनरोलमेंट हा टॅब आहे, त्याच्यावर आपण एनरोलमेंट हा टॅब निवडायचा आहे. या ठिकाणी जुलै महिन्यासाठी आपल्याला या ठिकाणी माहिती भरायची. पहिलीचा पट आपण या ठिकाणी भरायचा आहे एकतीस, दुसरीचा एकवीस, तिसरीचा सदतीस, चौथीचा तेहतीस आणि एकोणीस. अशा प्रकारे एकशे एक पट भरताना अचूक आपल्या आजच्या पटाची स्थिती आली पाहिजे. त्यानंतर खाली एक खालच्या लाईनला पाच सात सहावीचा पट या ठिकाणी टाकायचा आहे. आपल्या शाळेचा जो पट असेल तो आपण टाकायचा आहे. आणि जर शाळा आपली एक ते चौथीपर्यंत असेल तर फक्त वरच्या लाईनला आपल्याला एनरोलमेंट करावं लागतील. दोन्ही ठिकाणी आपल्याला पटाची बेरीज दिसत आहे. हे एकदा आपण कन्फर्म करायचे आहे. एकतीस, एकवीस, सदतीस, तेहतीस, एकोणीस, एकशे एक्केचाळीस. सहावीचा पट चौतीस, चोवीस, अठ्ठावन्न. आप आता आपल्याला अपडेट करायचं आहे. अपडेट केल्यानंतर आपल्याला डाटा सेल आपल्याला दिसेल. आता आपल्याला स्क्रीन या प्रकारे दिसेल. तर आपलं विद्यार्थी एनरोलमेंट भरून झाले आहे, अपडेट पण केले आहे. आता आपल्याला एकशे एकशे एक्केचाळीस अठ्ठावन्न आपला पट शाळेचा पूर्ण झालेला आहे भरून. आता आपल्याला फायनलाइज बटनावर टॅबवर क्लिक करायचं आहे. Do you really want to finalize? आपला शाळेचा आपली शाळा आहे का पाहून घ्यायची, आपल्या शाळेचं नाव पाहायचे आणि या ठिकाणी फायनलाइज हे बटन दाबायचं. नंतर या ठिकाणी ओके केल्यानंतर आपलं काम पूर्ण झालेलं आहे. अशा प्रकारे आपण प्रत्येक महिन्याचा एनरोलमेंट त्या ठिकाणी फायनलाइज करून घ्यायचा आहे.
आपल्याला ही माहिती उपयोगी पडली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.